पुण्यातील कल्याणी नगरमध्ये झालेल्या Porsche कार अपघातात प्रकरणात आता नवे अपडेट समोर येत आहे. विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत दुचाकीला धडक दिल्याने ही घटना घडली. या अपघातानंतर आता पुणे महानगरपालिकेने त्या जागेतील बेकायदा पब आणि रेस्टॉरंटवर कारवाई सुरू केली आहे. बुलडोझरच्या मदतीने परिसरातील बेकायदा पब आणि रेस्टॉरंटवर कारवाई करण्यात येत आहे. या अपघातात कारणीभूत असलेल्या पुण्यातील बांधकाम व्यावसायिक अग्रवाल याच्या मुलाने इथल्याच बारमध्ये पार्टी केली होती. तो अल्पवयीन होता तरी देखील या बारमध्ये त्याला प्रवेश दिला होता. अल्पवयीन असलेल्या मुलाला प्रवेश दिल्यामुळे आणि त्याला दारू सर्व केल्याने या बारवरही कारवाई करण्यात आली आहे. आर टी ओकडून अल्पवयीन मुलावर कारवाई करण्यात आली आहे. न्यायालयाने अल्पवयीन आरोपीला जामीन देताना काही अटी आणि शर्ती घातल्या होत्या. त्यात अपघात विषयावर निबंध लिहिणं, ट्रॅफिक कंट्रोलसोबत पंधरा दिवस वाहतूक नियोजन करणे याचा समावेश होता. दरम्यान अल्पवयीन आरोपीला संज्ञान झाल्यानंतरही लगेच ड्रायव्हिंग लायसन मिळणार नाही. ड्रायव्हिंग लायसन्ससाठी त्याला पंचवीस वर्षांपर्यंत वाट बघावी लागेल. अल्पवयीन मुलाने जी गाडी चालवली त्याबाबत खळबळजनक माहिती समोर आली. अल्पवयीन मुलाने जी Porsche गाडी चालवली होती ती बंगळुरूहून पुण्यात आणण्यात आली होती. टॅक्स न भरल्यामुळे आर टी ओने या गाडीची नोंदणी केली नव्हती, तरीही गाडी रस्त्यावर फिरत होती.